आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षीय मेळावा घेण्यात आला. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले की महायुती म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार आहोत. या संदर्भात आमची पक्षीय बैठक झाली असून महायुतीत कुठलाही तणाव नसल्याचे त्यांनी सांगितले. काही स्थानिक ठिकाणी कुठे राष्ट्रवादी, कुठे भाजप, कुठे शिवसेना मजबूत दिसून येत आहे, तिथे त्यांना आमचा पाठिंबा राहणार आहे. परंतु प्रत्येक पक्षाकडे नागरिकांचा येण्याचा ओढ आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश राष्ट्रवादीच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद निश्चित दिसेल व महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ, असे त्यांनी सांगितले.
की राज्याच्या समन्वय समितीची बैठक ज्याला 8 दिवसापूर्वी झाली, त्याला मीच प्रेसला ब्रीफ केलं की महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याचं समन्वय समितीमध्ये ठरलं. पण जसं जशा निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका वेगवेगळ्या आहेत, मुंबई असेल, पुणा, ठाणे, नवी मुंबई, संभाजीनगर, वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, जिल्हा परिषदमध्ये वेगळी आहे, नगरपालिकेच्या बाबतीत वेगळी आहे. त्यावेळेला महायुतीच्या एकतेला जराही धक्का न लागता निवडणुकीला कसं सामोरं जायचं त्याचं धोरण आम्ही नक्की त्या ठिकाणी निश्चित करू. प्रत्येक ठिकाणी घटक पक्ष जे आहेत महायुतीतले, आपला पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तसं आम्ही करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येण्याचा ओघ हा तितक्याच वेगाने आहे राज्यभरामध्ये. आजही Nandurbar च्या दौऱ्यावरती आलो, इथे सुद्धा पक्षप्रवेश झाले. कालही जळगावला खूप मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश झाले. मुंबईला तर दर आठवड्यालाच राज्याच्या कानाकोपऱ्यातील पक्षप्रवेश त्या ठिकाणी होत आहे. पक्ष मजबूतीच्या मार्गावरती काम करतो आहे आणि महायुती अभेद्य कशी राहील याचा विचार आम्ही नक्की त्यावेळेला करू.
वैयक्तिक
विचाराचा भाग नाही, हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते मी सतत बोलत आलो 2 वर्ष. एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षाबरोबर जावं असा पक्षात विचार 2014 सालापासून किमान 6 ते 7 वेळा आला. मी त्याला प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या संबंध जे काही चालू होतं त्याच्यात माझा सहभाग त्या ठिकाणी होता. आज मी सांगतोय की आमचा NDAमध्ये जाण्याचा निर्णय यशस्वी झाला. राज्यातल्या जनतेने आमच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे आता जो 26वा वर्धापन दिन झाला त्या वर्धापन दिनामध्ये आम्ही 2 जाहीर ठराव केले. एक, सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्याबद्दल पंतप्रधान मोदी साहेब, गृहमंत्री अमितभाई, राजनाथ सिंग, सेना दलाचे प्रमुख यांचं अभिनंदन केलं. दुसरा ठराव आम्ही केला की आमच्या मूळ विचारधाराशी ठाम राहत NDAमध्ये भविष्याच्या कालावधीमध्ये आम्ही वाटचाल करणार. अशा वेळेला भाजपबरोबरची आमच्या वाटचालीला ज्यांना योग्य वाटतं ते आमच्या पक्षासोबत येतील.
मला व्यक्तिगत काय वाटतं, इतरांना कोणाला व्यक्तिगत काय वाटतं, राजकारणामध्ये व्यक्तिगत काय वाटतं याला काही महत्त्व नाही. आयडिओलॉजिकली तुम्ही घेतलेला निर्णय, सामुदायिक तुम्ही घेतलेला निर्णय याला काय वाटतं याला महत्त्व आहे. म्हणून आजचा हा जो निर्णय आमचा आहे हा निर्णयाप्रमाणे आम्ही वाटचाल करणार आहोत. या निर्णयाशी सहमती असतील ते आमच्यासोबत जोडले जातील.
ज्यावेळेस आपण प्रदेश.